श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक सोपी अशी रेसिपी, रव्याचा उपमा. इथे मी या वाटीने दोन वाटी रवा घेतलेला आहे. उडद डाळ, शेंगदाणे दोन चमचा, हरभरा डाळ, जिरा, मोहरी, कडीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. दोन कांदे घेतलेले आहेत मोठे उभे कट करून आणि दोन टोमॅटो. आता आपण सगळ्यात आधी हलकासा कच्चेपणा घालवण्यासाठी रवा भाजून घेऊया. जास्त पण असा ब्राऊन भाजायचा नाही. दोन वाटी रवा टाकलेला आहे मी. आता हलकासा भाजून घेऊयात. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून जिरे मोहरी टाकून घेऊयात. उडद डाळ टाकूयात. हरभऱ्याची डाळ टाकूयात. उडद डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे उपमाला खूप छान चव येते. आता आपण कांदा टाकून घेऊयात. उपमामध्ये कांदा थोडासा कच्चाच ठेवायचा, चांगली टेस्ट येते. एकदम ब्राऊन होईपर्यंत नाही भाजायचा. हिरवी मिरची टाकून घेऊयात. कडीपत्ता टाकूयात आणि शेंगदाणे टाकूयात. शेंगदाणे मी पहिलेचे थोडे भाजलेले होते, त्याच्यामुळे थोडं नंतर टाकले, कारण जास्त भाजून घ्यायची गरज नाही. हे सगळं आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊयात. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी चार वाट्या पाणी टाकत आहे. मीठ टाकूयात. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. टोमॅटो टाकून घेऊयात. छान उकळी आलेली आहे. आता आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो मिक्स करूयात थोडा थोडा करून.
गॅस थोडा स्लो करते. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मी उपमाला हळद टाकत नाही, उपमा असाच छान लागतो, म्हणजे आम्हाला तरी आवडतो. आणि तीन चार मिनटासाठी आपल्याला हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. रवा शिजायला जास्त वेळ लागत नाही. झाकून आपण दोन चार मिनटं शिजवून घेतलेला आहे. आपला उपमा एकदम छान असा खाण्यासाठी तयार झालेला आहे. नक्की या प्रकारे करून बघा, खूप छान चविष्ट लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.